मी Marathwada चा आहे आणि Marathwada म्हटलं की भरपूर लोकांना आठवतो तो म्हणजे फक्त दुष्काळ. पण आमच्या Marathwada त भरपूर काही चांगल्याही गोष्टी आहेत. त्यातीलच एक म्हणजे आमचं Ambajogai गाव. तर मित्रांनो, आपली Ambajogai या सिरीजमध्ये पहिल्या भागात मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे योगेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी. भरपूर कोकणवासियांची कुलस्वामिनी आहे आमची Yogeshwari Devi. चला दर्शन घेत घेत तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. ते म्हणजे की कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी माता आणि माहूरची रेणुका देवी ही आदिशक्तीचे पूर्ण पीठे मानले जातात. तर मित्रांनो, वणीची सप्तशृंगी हे अर्धी पीठ आहे, पण काही लोकांच्या मते अंबाजोगाईची Yogeshwari Devi हे अर्धीपीठ आहे. तर मित्रांनो, मंदिरामध्ये तुम्हाला प्रसन्न वाटेल हे मात्र नक्कीच. आणि अजून एक गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे जी भरपूर लोकांना अंबाजोगाईतल्याही माहीत नसेल, ते म्हणजे की कळसावरती आपल्याला भरपूर देवी देवतांचे मूर्त्या दिसतात. त्यातीलच एक आहे ती म्हणजे गणपतीची स्त्री स्वरूपातील मूर्ती. तर त्या मूर्तीचे दर्शन घ्यायचं असेल तर कोणाला तरी तिथे विचारा की ती मूर्ती कुठे आहे आणि दर्शन घ्यायला विसरू नका. इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तर कधीतरी आमच्या अंबाजोगाईला या, देवीचं दर्शन घ्या आणि आजूबाजूच्या जागा फिरा, म्हणजे तुम्हाला वाटेल की Marathwada त दुष्काळ सोडूनही भरपूर काही आहे.